श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज आपण एक छान अशी रेमेडी करूया. थंबनेलवरून तुम्ही समजलाच असेल की मी रेमेडी कोणती करणार आहे. तर आपले केस आहेत ना, तर soft, shiny, smooth and silky पाहिजे असतील तर ही रेमेडी तुम्ही ट्राय केलीच पाहिजे एकदा. ही रेमेडी तुम्ही ट्राय केल्यानंतर तुमच्या केसामध्ये तुम्ही लावून झाल्यानंतर हे ऑइल तुम्ही फरक बघू शकता किती केस आपले सॉफ्ट सिल्की बनतात. तर ही रेमेडी आहे ना, तर मी आज सकाळी ट्राय केली होती आणि त्याचा व्हिडिओ मी बनवून यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. तर मार्केटमध्ये सध्या ना आवळ्या आवळ्याचा सीझन आहे तर ना तो भरपूर चाललेला आहे आणि तेच आवळे घेऊन आपल्याला त्याचा वापर केला पाहिजे. आवळे आहेत ना, तर तुम्ही मार्केटमधून आणा आणि ते असे कट करून वाळत ठेवून त्याची पावडरसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर हे ऑइल मी आज बनवणार आहे ना, तर ते त्याच्यामध्ये तुम्ही ती पावडरसुद्धा घातली ना तर त्याचा खूप छान कलर येतो. तर मी या रेमेडीमध्ये ती पावडर वापरलेली नाही. तुम्ही आवळे घेऊन ती पावडर तयार करा आणि एका काचेच्या बॉटलमध्ये ती तुम्ही ठेवून द्या. आवळ्यामुळे इम्युनिटी सिस्टम आहे ना, तर ती मजबूत होण्यास मदत होते. तर लहान मुलांचे केस आहेत ना, तर ते आपल्याला पांढरे होताना दिसत आहे वेळेअभावी, तर ते सुद्धा आवळ्यामुळे नाहीसे होते. लहान असतानाच तुम्ही सहा वर्षाच्या नंतर तुम्ही आवळ्याचं तेल त्यांना यूज केला ना, तर त्याचा सुद्धा रिझल्ट खूप छान आहे. त्यांचे केस आहेत ना, तर ते काळे होणार, पांढरे लवकर होणार नाहीत. तर मी जेव्हा लहान होते ना, तर माझे सुद्धा केस खूप पिकलेले आणि अशा होम रेमेडीज करून ना माझे केस आता खूप काळे झालेले आहेत. तर मी अशा होम रेमेडीज करते, माझ्या केसांना काही बाहेरचे प्रोडक्ट लावत नाही. ॲलोवेरा म्हणा, असं ॲलोवेरा, मेथीचे दाणे, आवळा अशा वेगवेगळ्या मी होम रेमेडीज ट्राय केलेल्या आहेत माझ्या केसावरती आणि माझा रिझल्ट पण तसा आहे. म्हणून मी असे व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत. खूप सारे व्हिडिओ माझे यूट्यूबवरती आहेत, तुम्ही जाऊन ते चेक करा. तर खूप जणांना वाटत असतं, सर्वांनाच वाटत असतं की आपले केस आहेत ना, तर ते दाट असले पाहिजे, छोटे का असे ना पण आपले केस आहेत ना, तर ते हेल्दी असले पाहिजेत, दाट असले पाहिजेत. त्याचबरोबर खूप साऱ्या लेडीजना वाटत असतं की आपले केस आहेत ना, तर ते लॉंग असले पाहिजेत, दाट असले पाहिजेत आणि पिकलेले नको पाहिजे केस. आजकाल काय होत आहे ना, तर ते खूप सारे केस आहेत ना वेळेअभावीच पिकत आहेत. त्यामुळे अशा होम रेमेडीज तुम्ही घरीच ट्राय करून पहा. हळूहळू का होईना पण तुमच्यामध्ये नक्कीच फरक पडणार. थोडासा टाइम लागेल पण फरक मात्र नक्की पडणार म्हणजे पडणार. तर आज आपण आवळ्याचं तेल बनवूयात, ते पण साध्या सोप्या पद्धतीनं. तर मार्केटमध्ये मी काल गेले होते आणि खूप सारे आवळे आणलेले आहेत आणि ते पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार मी. तर तुम्ही सुद्धा मार्केटमधून आवळे आणा आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून अशा पद्धतीने कट करायचं. चाकूच्या सहाय्याने तुम्ही कट करत असाल ना, थोडंसं जपून करा, कारण चाकू आहे ना तर तो हाताला लागू शकेल त्यासाठी.
अशा पद्धतीने कट करून तुम्ही वाळतसुद्धा ठेवू शकता आणि त्याची पावडर बनवून एका काचेच्या बॉटलमध्ये ठेवा. म्हणजे तुम्हाला आवळ्याचा सीझन जेव्हा नसतो ना तर तेव्हा तुम्हाला यूज होतील ते, ती पावडर आहे ना तुम्हाला यूज करता येईल त्यासाठी. तर हे आवळे आहेत ना मी ती कट करून घेतली आहेत आणि आता मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेणार आहे. आणि हे आवळ्याचं बारीक केलेलं मिश्रण आहे ना तर ते मी कोकोनट ऑइल आहे ना तर त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि बारीक गॅस करायचं, जास्त मोठं गॅस करायला जायचं नाही, नाहीतर ती आवळा असतो ना पावडर केलेली आहे तर ते जळून जातं आणि त्याचा अर्क आहे ना तो जळल्यामुळे आपल्या केसांवरती केसांच्या मुळांना काही त्याचा फायदा होणार नाही. त्यासाठी बारीक गॅस ठेवूनच आपल्याला हे जे रेमेडी आहे ना तर ती केली पाहिजे. तर मी इतकं तेल वापरलेलं आहे ह्या रेमेडीसाठी आणि फक्त आणि फक्त चार आवळे घेतलेले आहेत, कारण मला जास्त असं ऑइल बनवायचं नाही आहे, अगदी थोडंच मी ऑइल बनवणार आहे. कारण जास्त मी जर हे ऑइल बनवून ठेवलं तर थोड्या दिवसांनी ते खराब होईल. मला जेवढं दोन तीन दिवसासाठी मला लागेल ना तेवढंच मी इथं बनवणार आहे, कारण हे ऑइल बनवायला जास्त वेळ तुम्हाला लागणारच नाही. अगदी थोड्याच टायमिंगमध्ये हे ऑइल आहे ना तर ते बनवून तयार होतं. आणि आपल्याला जेव्हा केव्हा आपण ऑइल बनवणार तेव्हा आपल्याला फ्रेश असं ऑइल मिळतं, लावायला सुद्धा खूप छान जातं. तर कॉटनच्या सहाय्याने तुम्ही ऑइल आहे ना तर ते लावलं ना तर एकदम छान प्रकारे लागलं जातं. तर तुम्ही कॉटनच्या सहाय्याचा वापर करून एकदा ऑइल लावून बघा तर ते पुऱ्या केसांच्या मुळांपर्यंत लागलं जातं. तर इथं मी गॅसवरती ठेवली आहे कढई. कढई तुम्ही लोखंडाची कढई घेतला तरी खूप छान त्याचा रिझल्ट येतो. तर मी आता लोखंडाची कढई इथं घेतलेली नाही, कारण मी त्याच्यामध्ये मेहंदी आहे ना तर ती भिजत ठेवली होती, तर मी ती वापरलेली नाही. स्टीलची माझ्याकडं कढाई आहे ना तर ती इथं मी वापरलेली आहे. आणि लोखंडाच्या कढईमध्ये मी तेल बनवते. प्रत्येक माझं तेल असतं ना तर ते लोखंडाच्या कढईमध्येच बनवते. त्याचासुद्धा रिझल्ट आहे ना तर अगदी छान म्हणजे छानच आहे. मी माझी मेहंदी आहे ना तर मसाला मेहंदी मी त्याच्यामध्येच ठेवते, कारण त्याचा कलर आहे ना मेहंदीचा तर तो खूप म्हणजे खूप छान आपल्याला भेटतो त्यासाठी. आणि कढई असते ना लोहयुक्त तर आपल्या केसांसाठी ते लोह आहे ना तर ते चांगलंच आहे. त्यासाठी कढईमध्ये कोणतीही आपल्या केसांसाठी रेमेडी करणार आहोत ना तर ती आपण कढईमध्ये करायची. त्याची रेमेडी आहे ना तर ती खूप छान वर्क करते त्यासाठी. तर इथं मी बारीक गॅस करून हे आवळ्याचं मिश्रण आहे ना बारीक केलेलं तर ते ठेवलेलं आहे आणि असं परतवून घ्यायचं हळूहळू.
आणि परतवून झाल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला ह्याच्यातला अर्क असतो ना तर तो बाजूला केला पाहिजे. आणि आपल्याला तेल आहे ना तर ते मी इथं तुम्हाला काढून दाखवते. मी कोकोनट तेल घेतलेलं आहे, पॅराशूट कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर इथं मी चांगल्या प्रकारे भाजून घेतलं होतं ते मिश्रण आहे ना तर ते. तर इथं मी तुम्हाला गाळून दाखवते की माझं तेल आहे ना तर ते किती येते तुम्ही बघा. आणि त्याचा कलर पण बघा तुम्ही किती चेंज झालेला आहे. खूप छान लावल्यानंतर ना हेअर वॉश करून झाल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेलच. ते हेअर वॉश करतानाच तुम्हाला हे फरक जाणवेल की तुमचे केस आहे ना तर ते सॉफ्ट बनतात. खूप म्हणजे खूप छानच रिझल्ट आहे याचा रेमेडीचा. आणि खूप साऱ्या अशा होम रेमेडीज आहेत आवळ्याच्या सुद्धा, मी तुम्हाला थोड्या थोड्या करून त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवेनच. ही रेमेडी आहे ना तर ती अगदी सोपी करायला सुद्धा सोपी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या रेमेडीला. तर अशा स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये असं वस्त्रगाळ करायचं. ते ऑइल आहे ना तर ते थोडंसं गरम होतं, त्यासाठी मी थोडंसं आणखी थोडा वेळ ठेवलं तसंच आणि नंतर असं पूर्णपणे ते पिळून घेतलं. बघा त्याच्यामधला अर्क आहे ना तर तो सेपरेट झाला पाहिजे आणि त्याचा कलर तुम्ही बघा किती चेंज झालेला आहे. तर खूप छान रेमेडी आहे, करायला सुद्धा सोपी आहे, तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर ही रेमेडी सोपी आहे, तर मी तुम्हाला पहिल्यांदा ती रेमेडी दाखवते आणि नंतर याच्यामध्ये ॲलोवेरा वापरला तरी सुद्धा चालेल. ॲलोवेरा कट करून व्हिटॅमिन ईची टॅबलेट असताना तर ती सुद्धा याच्यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल. किंवा तुमच्याकडे को आणखी कोणतं तरी ऑइल असेल बघा, बदामचं ऑइल असेल, आल्मंड ऑइल, तर तर ते सुद्धा वापरू शकता. कॅस्टर ऑइल असतं ना तर ते सुद्धा याच्यामध्ये वापरून तुम्ही तुमच्या केसांवरती अप्लाय करा, त्याचा सुद्धा खूप छान फरक आहे. तर मी आता इथं माझ्या केसांना लावून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी लावते. तर बोटांच्या मदतीने तुम्ही लावू शकता किंवा कॉटनच्या सहाय्यानं, कॉटनच्या सहाय्याने शक्यतो तुम्ही लावा, तुम्हाला सोपं जाईल लावायला सुद्धा अगदी. आणि हे लावून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी आपल्याला मसाज करायची आहे. अगदी पाचच मिनिटं तुम्ही मसाज करा, त्याच्याने सुद्धा खूप छान फरक पडतोच पडतो. तर हे ऑइल आहे ना तर ते मी दोन तासासाठी ठेवलं होतं आणि नंतर मी हेअर वॉश करून घेतले होते. आणि हेअर वॉश करतानाच मला थोडंसं जाणवलं की माझे केस आहेत ना तर ते सॉफ्ट होत होते, एकदम सॉफ्ट लागत होते. आणि नंतर ड्राय झाल्यानंतर तर खूपच छान लागत होते माझे केस. तर असं वाटत होतं की आणखीन आपल्याला हे ऑइल आहे ना तर ते यूज केलं पाहिजे. आणि रिझल्ट जेव्हा आपल्याला भेटतो तेव्हाच्या तेव्हा तर ते आपल्याला रेमेडी आहे ना तर ती नेक्स्ट टाइम करायला सुद्धा सोपी जाते. तर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आलं आहे तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.